गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, आज मी माझं सकाळी पाच वाजल्यापासूनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहे. असं मी काही म्हणणार नाही, कारण मी सकाळी पाच वाजता कधी उठत नाही, कारण मला गरजही तशी वाटत नाही, कारण मी तर जॉब करत नाही, विवेक पण जॉब नाही करत, त्यामुळे आम्हाला एवढ्या लवकर उठायची काही गरज नसते. मी सकाळी साडेसात ते आठ या दरम्यान उठते. कधी कधी त्याच्यापेक्षा उशिरासुद्धा आम्ही उठतो, म्हणजे रिहर्सलवरून आल्यानंतर किंवा कार्यक्रमातून रात्री उशिरा आल्यानंतर दोन वाजता तीन वाजता सकाळी लवकर उठायला नाही जमत, मग आम्ही थोडंसं झोपतो. तर मी सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिते ऑब्व्हियसली, आणि त्याच्यानंतर मी माझा व्यायाम करते, प्राणायाम करते, त्याच्यानंतर योगासनं करते. तर हे माझं रुटीन नेहमीचं ठरलेलं आहे, पण हा व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड करते कारण हा खूप लेंदी होणार नाही, तर म्हणून हे सगळं फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवते. तर आज हे सगळं आटोपल्यानंतर आम्ही पोहे खाल्ले. म्हणजे मला शेंगदाणे बटाटे टाकून केलेले फोडणीचे पोहे भरपूर आवडतात, कांदा पोहे. तर ते माझा करायचा बेत होता, तर त्यासाठी ही माझी सगळी तयारी चालली होती. आणि विवेक माझा व्हिडिओ म्हणजे मोबाईल सेट करत होता, असा कर तसा कर असं काहीतरी तो मला सांगत होता, त्याच्याविषयी आमची चर्चा चालली होती. मला एक गोष्ट मी नक्की सांगते, जेव्हा तुम्ही एखादं काही चांगलं काम करायला हाती घेता तेव्हा तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट असणं अत्यंत महत्त्वाचं असतं, अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याशिवाय तुम्ही कुठलीच गोष्ट पुढे नाही जाऊ शकत किंवा त्याची ग्रोथ नाही होऊ शकत, तुम्ही मोटिवेट नाही होऊ शकत. तर तुम्हाला नेहमी घरचे या गोष्टींसाठी मोटिवेट करत असतात, मदत करत असतात, तुमच्यासाठी प्रयत्न करत असतात, तर त्यांना नेहमी thank you म्हणत जा बरं का. तर हे मी पोहे फोडणीला घातले आहे आणि आम्ही घ घरात सध्या सेंधव मीठ वापरायला सुरुवात केली, त्यामुळे ते असं लाल लाल दिसतंय तुम्हाला. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही मस्त एकत्र बसून नाश्ता केला. चहा घेत नसल्यामुळे फक्त पोहे आम्ही सकाळी खातो किंवा उपीट असेल तर उपीट, इडली असेल तर इडली. सकाळच्या चहाची आमची सवय मोडून गेलेली आहे. कधी कोणीतरी पाहुणे आले, कोणी नातेवाईक आले तरच आम्ही चहा बनवतो, नाही तर नाही बनवत. हे बघा, मस्त एकदम मस्त पोहे झाले होते, फक्त त्याच्यावर कोथिंबीर नव्हती कारण मी आणलेली नव्हती, असली तर नेहमी टाकते मी, मला कोथिंबीर घातलेले पोहे आवडतात. तर हे पोहे झाल्यानंतर मी माझा रियाज करायला गेले. तर माझा रियाज एक ते दीड तास असतो. तो आटोपल्यानंतर माझी मग घरातली कामं असतात किंवा काही झाडलोट असतं, दुपारचं जेवण बनवायचं असतं. तर ते सगळं झाल्यानंतर मी खाली आले आणि कचरा काढायला घेतला. कचरा काढून नंतर सगळी फरशी पुसून घेतली. तर मीनवाईल मला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे की जी माझ्या बाबतीत घडली. माझं वजन भरपूर वाढलं, त्याचं त्याच्यातलं एक कारण असं होतं की मोबाईल बघत, टी व्ही बघत, नेटफ्लिक्सवरच्या सिरीज बघत जेवायची जी घाणेरडी सवय आपल्याला लागली आहे, आपल्याला म्हणजे मला, ती मला बदलायची आहे आणि त्याच्यासाठी मी हळूहळू सुरुवात केलेली आहे. माइंडफुल इटिंग हा शब्द तुम्ही ऐकलाच असेल, म्हणजे मनापासून खायचं किंवा लक्ष देऊन खायचं, माइंड आणि बॉडीचं जे कनेक्शन आहे ते कनेक्शन ठेवून खायचं. तर ह्या सगळं हे सगळं आपण ऐकतो पण ते आपण फॉलो नाही करत. पण मी आत्ता सध्या फॉलो करायला ते सुरुवात केलेली आहे, कारण सगळे आपल्या म्हणजे सगळ्या एजची माणसं, म्हणजे एकदम दोन वर्षाचा दीड वर्षाचा मुलगासुद्धा त्याच्या हातामध्ये कार्टून लावून मोबाईल त्याच्या हातात दिल्याशिवाय तो जेवत नाही, अशा कितीतरी आई तक्रारी करताना मी आता सध्या ऐकते. आणि मोठी माणसंसुद्धा, तर आजी आजोबांच्या वयाची माणसंसुद्धा हातात मोबाईल घेऊन बसलेली आपल्याला दिसतात. हे ॲडिक्शनच आहे, याबद्दल काही हे बदलायला आपण जाऊ शकत नाही, पण आपण स्वतःमध्ये तर बदल करू शकतो ना. तर त्यामुळे मी, आमच्याकडे टी व्ही तर नाहीच आहे, तर त्यामुळे टी व्हीचा प्रश्नच येत नाही. नेटफ्लिक्सवरच्या सिरीज आम्ही कम्प्युटरवर बघतो, ते पण मी बघत नाही. आणि जेवताना मस्त लक्ष देऊन शांतपणे एकाग्र चित्ताने जेवायचं, आपण काय खातो त्याचा आस्वाद घ्यायचा, व्यवस्थित एकमेकांशी बोलत बोलत जेवायचं, हे रुटीन आम्ही फॉलो करतो. काय कधी कधी लोकं टॉयलेटमध्ये पण मोबाईल घेऊन जातात, हे आमच्या घरातलंच उदाहरण आहे. तर हे पण एकदम चुकीचं आहे. तर आजपासून तुम्हीसुद्धा असं करत असाल तर ही तुमची सवय तुम्ही बदला. मग जेवताना कॉल्सवर कॉल्स घेणं, मोबाईलवर बोलत बोलत जेवणं, मित्रमैत्रिणींशी, नातेवाईकांशी, बहिणीशी, भावाशी बोलत बोलत जेवणं हे चुकीचं आहे. जेवा आणि पुढच्या पाच मिनिटानंतर कॉल करा ना, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता मी सध्या हे फॉलो करायला सुरुवात केली आहे. मला असं वाटतं की हे तुम्ही फॉलो करा आणि बघा तुमचं वाढलेलं वजन कमी होतं का. तर संध्याकाळची वेळ झाली आहे आणि माझी भांडी घासून झाली, दुपारची सगळी होती ती. त्याच्यानंतर मी माझी ब्लॅक कॉफी केली आणि मी मस्त संध्याकाळी ती एन्जॉय करत पीत बसले होते. <clears throat> मी चहा बंद केल्यापासून ब्लॅक कॉफी सुरुवात केली आहे. जरा कडू लागते, पण आता त्याची टेस्ट इतकी माझ्या डोक्यात बसली की संध्याकाळी संध्याकाळ झाली की कॉफी प्यावीशी वाटते आपल्याला. आणि त्याच्यामध्ये काही साखर नाही, दूध नाही, फक्त कॉफी टाकायची, नेसकॅफे, गरम उकळतं पाणी टाकायचं आणि गुड टू गो. त्यामुळे संध्याकाळची वेळ वेळ अशी मस्त कॉफी प्यायला बसून मजा येते. विवेकशी बोलत बोलत मी कॉफी पित होते. त्याच्यानंतर विवेकला जायचं होतं कार्यक्रमाला, तो असा मस्त तयार होऊन निघाला आणि त्याच्यानंतर मी घरी आले. घरी आल्यावर म कोणीतरी बेल वाजवली, तर मिशोचं मिशोवरून मी एक पार्सल मागवलं होतं. ते लगेच आलं दोन दिवसात. तर ते मी उघडतीये, पार्सल फोडतीये, तर त्याच्यामध्ये एक नाही का स्टँड आहे आणि तो चपलासाठीचा आहे, शूरॅक आहे ते. तर ते असं डिसमेंटल केलेलं होतं, ते पूर्ण मी जोडून घेतलं. प्लास्टिकचं आहे, तकलादू आहे आणि काहीतरी दीडशे दीडशे रुपयाचंच आहे वाटतं ते. तर ते मी जोडत बसले, ते सगळं पूर्ण असं छान जोडून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मस्त शूज ठेवून दिले. तर सगळं आपल्या दा दरवाजात असं सगळे पसरलेले शूज असतात, बरं नाही वाटत ना कोणी आलं की, त्यामुळे ते पूर्ण व्यवस्थित ठेवून दिले मी एका बाजूला. त्याच्यानंतर मी बोरिवली मार्केटला गेले होते. सध्या एवढी अप्रतिम फळं बाजारात येतात ना, आणि ही सगळी सीजनल फळं आहेत हां. हे ड्रॅगन फ्रूट, पेर, आपलं डाळिंब, हे सगळं सीजनल आहे. केळी तर नेहमी असतात. सीजनल फळं, सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या ह्या नेहमी तुम्ही तुमच्या जेवणात वापरल्या पाहिजेत आणि त्या स्वस्तही मिळतात आणि भरपूर फ्रेश पण मिळतात. त्यामुळे कधीचं फळ कधी असं नाही खायचं. त्या त्या सीझनमध्ये त्या त्या गोष्टीचं एक विशेष महत्त्व असतं. आणि भाज्या म्हणा, फळं म्हणा, त्यांचे काही पदार्थ आहेत ना, हे आपल्या भारतीय संस्कृतीने ठरवून दिलेले आहेत. प्रत्येक भागात त्याची वेगवेगळी रेसिपी आहे. तर ही एक वेगळी गंमत आहे. म्हणजे कोकणात जाल तर वेगळं आहे आणि कुठे घाटावर जाल तर वेगळं आहे, पुण्यात याल तर वेगळं आहे, मुंबईत याल तर वेगळं आहे. असं सगळीकडे वेगवेगळे पदार्थ त्याचे बनवले जातात. त्यामुळे याचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. फळं तुमच्या आहारात नेहमी समाविष्ट करा. व्हेजिटेरियन लोकांसाठी तर हे वरदानच आहे, बिचारे फळांवरच जगत असतात. त्यामुळे हे तुम्ही नक्की फॉलो करा. आता सध्या बाजारात पेरूसुद्धा येतात. अशी बरीच फळं आहेत जी आपण घरी नाही आणत, तर ह्या सगळ्या फळांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा. वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा तुम्हाला खूप फायदा होतो. आणि असेच व्लॉग मी नवीन नवीन घेऊन येईन. माझ्या माझ्या डोक्यातल्या काही गोष्टी मला शेअर करायच्या असतात, त्याच्यासाठी मी व्लॉग करत असते, पण त्याचा तुम्हालाही काहीतरी फायदा व्हावा अशी माझी इच्छा असते. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी ह्या रिलेटेबल असतात ना, त्यामुळे हे व्लॉग तुम्हाला कसे वाटतात, आवडतात की नाही, तुम्हाला याचा फायदा होतो की नाही, हे कमेंट करून मला नक्की सांगा. मला खूप आवडेल आणि नवीन नवीन गोष्टी तुमच्याशी मी शेअर करत राहीन. तोपर्यंत बाय बाय.